नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचे प्रश्नोत्तर. हे प्रश्न तुम्हाला आरोग्य विभाग, सरळ सेवा भरती, M P S C, police भरती, तलाठी, ग्रामसेवक, रेल्वे, बँकिंग तसेच T C S, I B P S पॅटर्नच्या परीक्षामध्ये नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सगळे प्रश्न एकदम मिक्स आहेत आणि प्रॅक्टिससाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तर मालिकेची. तर बघूयात आपण सर्वात पहिला प्रश्न. आता पहिला प्रश्न बघा, रिकामी जागाचा उपयोग फळासाठी बुरशी रोधक म्हणून केला जातो. तर याचं योग्य उत्तर आहे दोन नंबर, म्हणजेच बेनोमिल चा उपयोग फळासाठी बुरशी रोधक म्हणून केला जातो. तर नंतर बघा दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे, प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात होते? तर इथे काय विचारले आहे, संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात विचारले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजे पाने, हिरवे खोड, थोड्या प्रमाणात फुलांमध्ये, या तिन्ही भागामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया वनस्पतीमध्ये होत असते. तर बघूयात आपण पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, तंबाखूमधील धोकादायक रसायन कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे निकोटीन. निकोटीन हे तंबाखूमधील धोकादायक रसायन आहे. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, नैसर्गिक सूक्ष्मजैविक वनस्पतीचे नुकसान कशामुळे होते? तर याचं योग्य उत्तर आहे रासायनिक खतांमुळे नैसर्गिक सूक्ष्म जैविक वनस्पतीचं नुकसान होते. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. डॉक्टर साल्क यांनी कोणत्या साली पोलिओची प्रतिबंधक लस शोधली? आता याचं उत्तर असं आहे, एकोणीसशे पंचावन्न साली डॉक्टर साल्क यांनी पोलिओ प्रतिबंधक लस शोधून काढलेली आहे. आता नंतरचा प्रश्न बघा, मलेरिया आणि डास यांच्यामधील संबंध कोणत्या शास्त्रज्ञाने स्पष्ट केलेला आहे? या ठिकाणी शास्त्रज्ञाचं नाव विचारलं गेलेलं आहे. त्याचं योग्य उत्तर आहे रोनाल्ड रॉस यांनी मलेरिया आणि डास यांच्यातील संबंध स्पष्ट केलेला आहे. तर मित्रांनो, नंतरचा प्रश्न बघूयात. क्युलेक्स डासामुळे रिकामी जागा रोगाचा प्रसार होतो. तर कोणत्या रोगाचा प्रसार होतो असं विचारलं गेलेलं आहे. याचं योग्य उत्तर आहे हत्ती रोगाचा क्युलेक्स डासामुळे प्रसार होतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हा विषाणू तोंडाद्वारे प्रवेश करून चेतासंस्थेवर परिणाम करतो. तर यामध्ये एड्स, पोलिओ, टायफॉइड आणि क्षय असे चार. त्याचं योग्य उत्तर आहे पोलिओ. पोलिओ हे विषाणू तोंडाद्वारे प्रवेश करून चेतासंस्थेवर डायरेक्ट परिणाम करतात. नंतरचा प्रश्न बघा, खरूज हा रिकामी जागाचा रोग असून खरजेच्या किड्यामुळे होतो. त्याचं उत्तर असं आहे त्वचा. खरूज हा त्वचेचा रोग असून खरजेच्या किड्यामुळे होतो. नंतरचा प्रश्न बघा, भारतात कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षापासून राबविला जात आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे बावन्न सालापासून कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम हा भारतामध्ये राबवला जात आहे. तर मित्रांनो, नंतरचा प्रश्न बघा, भारतात पहिली डॉक्टर महिला कोण होती? तर हा वारंवार प्रश्न विचारला गेलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या भारताच्या पहिल्या डॉक्टर होत्या. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, शालेय आरोग्य कार्यक्रम कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते? तर या ठिकाणी कोणता वर्ग ज्याची की मोफत तपासणी शालेय कार्यक्रमाद्वारे केली जाते असं विचारलेलं आहे. त्याचं योग्य उत्तर आहे पहिली ते चौथी. पहिली ते चौथी या वर्गातील विद्यार्थ्याची मोफत तपासणी आपण करतो. नंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, सामान्यपणे शरीरात ग्लुकोजचे प्रमाण दिवसभरामध्ये किती प्रमाणात पाहिजे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे चाळीस ग्राम सामान्यपणे शरीरात ग्लुकोजचं प्रमाण पूर्ण दिवसामध्ये पाहिजे. नंतरचा प्रश्न बघा, सॅकरीन हा घटक सामान्य साखरेपेक्षा किती पट गोड असतो? त्याचं योग्य उत्तर आहे चारशे पट सॅकरीन हा घटक सामान्य साखरेपेक्षा गोड असतो. नंतरचा प्रश्न बघा, बालवाडी पोषण आहार योजनेमार्फत बालकांचा किती आहार देण्यात येतो? तर इथे बालकांना किती आहार दिला जातो हे विचारलं गेलेले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाचशे कॅलरी बालवाडीतील पोषण आहार योजनेमार्फत बालकांना आहार दिला जातो. तर नंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय मध्यान्ह योजना कधी सुरू झालेली आहे? इथे साल विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव पासून राष्ट्रीय मध्यान्ह योजना सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. आता बघूया आपण पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न असा आहे, पांढऱ्या पेशीचा जीवनकाळ साधारण किती दिवस असतो? त्याचं उत्तर आहे पाच ते सात दिवस पांढऱ्या पेशीचा जीवनकाळ साधारण असतो. नंतर बघूयात आपण नेक्स्ट क्वेश्चन, एक वेळ रक्तदान केल्यानंतर किती दिवसांनी रक्तदान करता येते? ते याचं योग्य उत्तर आहे दोन महिने. दोन महिन्यानंतर रक्तदान केल्यानंतर आपण परत दोन महिन्याने करू शकतो. तर पुढचा प्रश्न बघा, भारत सरकारने राष्ट्रीय हिवताप कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू केला? याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अठ्ठावन्न पासून भारत सरकारने हिवताप कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, जागतिक महिला दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय बघा, वीस मार्च, पाच ऑगस्ट, आठ मार्च, अकरा जानेवारी. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, आठ मार्च. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता देश पूर्व भूमध्य समुद्रातील सायप्रस प्रदेशाचा शेजारी आहे? प्रश्न परत बघा, खालीलपैकी कोणता देश पूर्व भूमध्य समुद्रातील सायप्रस देशाचा शेजारी आहे असं विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, सिरिया, लेबनॉन, इस्रायल, वरीलपैकी सर्व. त्याचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, सिरिया, लेबनॉन आणि इस्रायल हे सायप्रस चा पूर्ण देश हे शेजारी आहेत मित्रांनो. नंतरचा प्रश्न बघा, कोणत्या मंत्रालयाने कोविड सिव्हिअरिटी स्कोर सॉफ्टवेअर तयार केलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने कोविड सिव्हिअरिटी स्कोर सॉफ्टवेअर तयार केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने गंगा स्क्वेट दोन हजार एकवीस या स्पर्धेचा अंतिम निकाल जाहीर केला आहे? त्याचे आपण पर्याय बघून घेऊयात. पर्याय आहेत कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, दुसरा जलशक्ती मंत्रालय, तिसरा ग्रामीण विकास मंत्रालय, चौथा पंचायत राज मंत्रालय. तर याचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, जलशक्ती मंत्रालय. नंतरचा प्रश्न बघा, वरुणा आणि आसी या नद्या नद्यांच्या उपनद्या आहेत, म्हणजे कोणत्या नद्यांच्या उपनद्या आहेत असं विचारलं गेलेलं आहे. पर्याय बघा, गंगा नदी, यमुना नदी, गोदावरी नदी आणि नर्मदा नदी. याचे योग्य उत्तर आहे गंगा नदी. वरुणा आणि आसी या नद्या गंगा नदीच्या उपनद्या आहेत. नंतरचा प्रश्न बघूयात मित्रांनो. आता हा शेवटचा प्रश्न असणार आहे. तर बघा, कोणत्या दिवशी राष्ट्रीय वाचन दिन साजरा केला जातो असं विचारलेलं आहे. पर्याय बघा, सतरा जून, अठरा जून, एकोणीस जून आणि वीस जून. याचं योग्य उत्तर आहे एकोणीस जून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आज आपण पाहिले स्पर्धा परीक्षासाठी उपयुक्त असे महत्त्वाचे प्रश्नोत्तर. असेच अजून प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नासह. तोपर्यंत अभ्यास कर चालू ठेवा. धन्यवाद.